बोडमासला सोडवायचे तर सर्वप्रथम आता इकडं लक्ष द्या, हे शून्य पॉईंट चार आहे, याच्यात छेदात काहीच नाही, मग काय असतं रे? एक असतं.
एक.
मग याला शून्य पॉईंट चारचा इथला पॉईंट उडवा आणि खाली एक शून्य वाढवा, म्हणजेच काय येणार? चार छेद दहा घेऊ शकतो आपण, बरोबर?
चार दहा. हो सर.
पुन्हा गुणिले सात छेदामध्ये काय रे तीन भागिले पंधरा छेदामध्ये काय आहे आठ.
सात अपॉन तीन तीन पंधरा अपॉन आठ.
ऑफ म्हणजे काय?
इंटू
गुणाकार. गुणाकार म्हणजेच काय रे? चाचीचे.
चाचीचे
पुढं कंस सोडून घ्या, सात त्रिक एकवीस, चार पंचे वीस, पुन्हा तीन पाचे कंस सुटला, सोडून घ्या.
एकवीस, पाच चौक वीस, पंधरा,
पुन्हा इकडं इथं अंशाचा गुणाकार अंशस्थानी करू शकता, काही फरक पडत नाही. सात चौक काय येईल रे?
आठ,
अठ्ठावीस, इकडं तीन दहा काय येणार?
तीस,
भागिलेला भागिले ठेवा, पंधरा छेदामध्ये आठला आठ, कंस सोडून घ्या यांचा.
आठ,
हा कंस सुटला, काय येणार इथं? गुणिले काय येणार इथं?
एक अपॉन पंधरा.
एक छेदामध्ये.
पंधरा.
आता आपल्याला गुणाकार करायचे, गुणाकारामध्ये जर कटत असेल तर याला आपण कटू शकतो, कटत असेल तर कटू शकतो. काय राहिलं रे इथं?
एक अपॉन एक छेद तीस,
हा अठ्ठावीस छेदामध्ये काय आहे तीस भागिले अंशात काय आलं एक upon आठ.
one upon one upon eight
याचं काय होतंय?
व्यस्त
व्यस्त होतंय. व्यस्त होत असेल तर अठ्ठावीस छेदामध्ये तीस ला तीस, याचं व्यस्त केल्यावर आठ वरी जाणार आणि खाली काय येणार एक.
अठ्ठावीस छेद तीन आठ अपॉन वन वन
आता तिरप्या गुणाकारामध्ये जर कटत असेल तर कटवू शकता. कितीने भाग जातो रे? कितीने जातो?
दोन
दोन ने. दोन न कुणीकडे पण भाग द्या. हा बे एक बे, उरला एक, बे पंचे दहा, इकडं बे एक बे, बे चौक आठ.
बे तीस बे आठ
आता अंशाचा गुणाकार अंशस्थानी चौदा गुणिले आठ, चौदा आठ एकशे बारा भागिले पंधरा एक पंधरा.
एकशे बारा पंधरा एकशे बारा अपॉन पंधरा.
उत्तर काय आलं? पंधरा, एकशे बारा छेदामध्ये पंधरा. याला जर पुन्हा आपण जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात काढायचं असेल तर पंधरा सप्त एकशे पाच, एकशे बारा मधले एकशे पाच गेले, शिल्लक काय राहिले सात.
पंधरा सात एकशे पाच सात
मग सात छेदामध्ये किती येतं? पंधरा.
पंधरा
याचं उत्तर आहे सात पूर्णांक सात छेद पंधरा.
पंधरा.
समजलं आता?